महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील निसर्गरम्य, पर्यावरणयुक्त पर्यटन स्थळांची मांदियाळी, धार्मिक इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श अन वास्तव लाभलेला परिसर, महामुनी अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी, अहिल्याबाई होळकरांनी उभारलेली धार्मिक मंदिरे, मुळा प्रवरा या नदीचे उगमस्थान, पावसाळ्यातील धबधब्यांचा आकर्षक नजराणा, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई, इंग्रजांनी उभ्या केलेल्या वास्तू अन धरणे या सर्वांनी ओतप्रोत भरलेला व विविध जाती धर्मांनी विशेष करून आदिवासींच्या रूढी परंपरांनी डोळ्यांचं पारणं फेडणारा आदिवासी आणि ऐतिहासिक तालुका म्हणजेच अकोले. महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुका आदिवासी, डोंगराळ व दुर्गम तालुका म्हणून ओळखला जातो. अशा या अकोले तालुक्यात ज्या वीरांच्या रक्तातून इतिहास धावला, ज्यांच्या मनगटात रग आणि छातीत धग होती, असे राघोजी भांगरा, बापू भांगरा, रामा किरवा, धर्मा मुंढा, खंडू साबळा, बुधा पेढेकर व धारेराव असवला या आदिवासी क्रांतिकारकांच्या शौर्याच्या खूप जुन्या इतिहासाची पार्श्वभूमी या तालुक्याला लाभलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच सन अठराशे ते अठराशे पन्नास या दरम्यान आदिवासी चाळीसगाव डांगान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुळा आणि प्रवरा नदी खोऱ्यातील भागात राजूर ही खूपच जुनी आणि एकमेव मोठी मानाची बाजारपेठ होती. याच परिसरात डोंगरदऱ्यातील आदिवासी याच परिसरात डोंगरदऱ्यातील आदिवासी भागात सावकारशाही व इंग्रज राजवटीतील अधिकाऱ्यांनी दुही माजवली होती. राणावनात राहणाऱ्या गोरगरीब आदिवासींच्या कुटुंबात जाऊन धान्य, कोंबड्या आणि बकर मागणे आणि नाही दिले तर धाक दाखवणे, हाणामारी करणे अशा प्रकारचा छळ व त्रास इंग्रज सरकारने नेमलेली अधिकारी करत असायचे. सावकार अल्प मुदतीचे कर्ज देऊन आदिवासी बांधवांच्या जमिनी ताब्यात घेत असायचे. पोटाला चिमटा घेऊन जगणाऱ्या कोंडा रोंडा, रानभाज्या, जंगली कंदमुळे हे खाऊन पोट भरणाऱ्या आदिवासींची लेकरं मात्र भाकरीच्या तुकड्यासाठी टाहो फोडायची. परंतु सावकारशाहीला कधीच या दीनदुबळ्या आदिवासींची दया आली नाही. अशा या जाचक जुलमी इंग्रज राजवट व सावकारशाहीला लगाम घालण्यासाठी सह्याद्रीची वादळं क्रांतिकारकांच्या रूपानं पेटून उठली. अशा या वादळांनी अकोले तालुका आणि राजूर पंचक्रोशीत अठराव्या शतकात अनेक चळवळी आणि बंड पुकारले. या आदिवासी क्रांतिकारकांनी सावकारशाहीला आणि इंग्रज राजवटीला सळो की पळो करून सोडले आणि माझ्या आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाला व अत्याचाराला वाचा फोडली.
याच कालखंडात क्रांतिकारी चळवळीत व बंडात उडी घेऊन आदिवासी समाजासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या वीर धारेराव या खास आदिवासी रत्नाची पारख आपण या कथेच्या माध्यमातून करून घेणार आहोत. सह्याद्री पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेलं सह्याद्रीची शान आणि सह्याद्रीचा मान म्हणून नावाजलेलं कुमशेत हे एक आदिवासी गाव आहे. या गावाला निमकोकण असेही म्हटले जाते, कारण अकोले तालुक्यात जून महिन्यात कुठेही पावसाची चाहूल नसताना सुद्धा अगदी कोकण परिसराप्रमाणेच कुमशेत गाव परिसरात जून महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाच्या हलक्या तर काही अंशी जोरदार सरी बरसू लागतात. त्यामुळे येथील बळीराजा मात्र लवकरच सज्ज होऊन आपल्या भात शेतीची जमीन कसण्यास तयार असतो. अशा या अतिदुर्गम डोंगराळ भागात अठराव्या शतकात कुमशेत गावी वीर धारेराव यांचा एका सामान्य व गरीब शेतकरी कुटुंबात जन्म झाला. धारेराव लहानपणापासूनच गुरे राखण्याचे आणि चारण्याचे काम करीत असायचे. त्यामुळे निसर्गाशी, झाडाझुडपांशी, डोंगरदऱ्यांशी त्यांची नाळ जोडलेली या माणसाला परिसराची खडानखडा माहिती होती. एकदा रानात गुरे चारत असताना धारेरावांना कोकतर म्हणजे रान कोंबडी दिसली. दगडी गोट्याचा नेम धरून धारेरावांनी त्या रान कोंबडीची शिकार केली. शिकार केलेली रान कोंबडी धारेराव एका वनस्पतीच्या पानात गुंडाळून सायंकाळच्या वेळी आपली जनावरे घेऊन घरी परतले. जनावरे गोठ्यात जाऊ लागली. त्यावेळी धारेरावांनी शिकार करून आणलेली रान कोंबडी हऱ्या म्हणजे बांबूपासून बनवलेले कोंबड्या डालण्याचे साधन या हऱ्याखाली डालून ठेवली आणि धारेराव जनावरे दावणीला बांधण्यासाठी गोठ्यात गेले. जनावरे बांधून बाहेर आल्यानंतर शिकार करून आणलेल्या रान कोंबडीची सागोती म्हणजे चिकन करण्यासाठी त्यांनी हरा उचकला तर काय, त्या वनस्पतीच्या पानात गुंडाळून आणलेली रान कोंबडी पुन्हा जिवंत झाली होती. धारेरावांना जरा आश्चर्यच वाटलं. मग त्यांच्या डोक्यात विचार आला की या वनस्पतीचाच काहीतरी चमत्कार घडला असावा. क्षणाचाही विलंब न लावता धारेराव आल्यामार्गे पुन्हा जंगलात गेले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर धारेरावांनी त्या वनस्पतीच्या काही मुळ्या, पाने आपल्या जवळ असणाऱ्या कापडी बटव्यात घेतल्या आणि घरी आले. रात्री जेवण झाल्यावर बऱ्याच उशिराने धारेरावांनी बटव्यातील मुळ्या आणि पाने बाहेर काढली. त्या मुळ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या व खडबडीत दगडावर उगाळून एक ग्लासभर रस तयार करून स्वतः पिऊन घेतला. त्या आणलेल्या पानांमधील एक दीड पानं खाल्ली. त्यानंतर धारेराव निवांतपणे झोपी गेले. मध्यरात्रीच्या वेळी झोपेत असताना एक अद्भुत संवेदना धारेरावांच्या देहाला जाणवली. धारेराव अचानक झोपेतून ताडकन उठले. तेव्हा त्यांना शरीर आणि डोकं जड झाल्याचं जाणवू लागलं. तेव्हा आपल्या देहात नक्कीच काहीतरी एक दैवी शक्ती संचारल्याची जाणीव झाली. याच काळात राजूर पंचक्रोशीत आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्याय व अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी क्रांतिकारी चळवळींना वेग येऊन रौद्ररूप धारण झाले होते.
राघोजी भांगरे, कोंड्या नवला अशा आदिवासी क्रांतिकारकांनी या चळवळीत उडी घेऊन बंडाची ठिणगी पेटवली होती. त्याच्या पडसादांनी सह्याद्री पूर्णपणे दुमदुमला होता. त्याचवेळी सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेल्या दीनदुबळ्या आदिवासी बांधवांवर होणारा अन्याय व अत्याचाराचा सूड घेण्यासाठी कुमशेत गावचे सुपुत्र वीर धारेराव हे एक आदिवासी वादळ अहमदनगर म्हणजेच आजच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेले शेवटचे गाव कुमशेत ठाकरवाडी पंचक्रोशीत पेटून उठले. आदिवासी गोरगरिबांना धान्य, कपडे, थोडेफार पैसे अशी मदत ते पुरवत होते. धारेराव ठाणे जिल्ह्यातील सावर्णा, बांडशेत, वालिवरे अशा आदिवासी गावातील जनतेला देखील ते मदत करायचे. अगदी जव्हार, माळशेजच नाही तर भीमाशंकर पर्यंत आपल्या मदतीचा हात जनसामान्यांसाठी पुढे करत होते. धारेरावांचे हे कार्य इंग्रज राजवटीच्या व सावकारशाहीच्या डोळ्यात सलू लागले. धारेरावांच्या मदत कार्याला चाप लावून धारेरावांना पकडण्यासाठी इंग्रज सरकारने पाथरे घाटातील पोलीस चौकीत इंग्रज पोलीस तैनात केले होते. परंतु संजीवनीच्या स्वरूपातील वनस्पती सेवन केलेल्या धारेरावांच्या अंगी काहीतरी दैवी शक्ती संचारत असल्याने इंग्रज पोलिसांना धारेरावांना पकडण्यात यश आले नाही. पोलीस त्यांना पकडायला आल्यानंतर धारेराव एक हजार फुटाचा कडा म्हणजेच कोकण कडा सहज उतरून खाली जायचे आणि पुन्हा सहज चढून वरती यायचे. वाऱ्यासारखे धावायचे, पळायचे, कधी कधी कोकण कड्यावरून सहज खाली उडी टाकायचे, तरीही कसलीच जखम, इजा या धारेरावांना होत नव्हती. धारेराव बाबा बहुरूप्यासारखी वेगवेगळी रूपं धारण करायचे. कधी गुराखी तर कधी मध काढणाऱ्याचे रूप घ्यायचे. कधी कधी वाटसरू होऊन पोलिसात देखील मिसळायचे, गप्पा मारायचे, त्यांच्यातच राहून पोलिसांच्या हालचालीची टेहळणी करायचे. पोलीस त्यांनाच विचारायचे, धाऱ्या दिसला काय कुठे? तेव्हा हा बहुरूपी धाऱ्याच उत्तर द्यायचा की तो बंडकरी असेल कुठेतरी घनदाट जंगलात कडे कपारी. परंतु बहुरूपी स्वतः धाऱ्या असल्याची भणक देखील कधी इंग्रज पोलिसांना लागू द्यायचा नाही. धाऱ्याला पकडून देणाऱ्या इस्माला इंग्रज पोलिसांनी इनाम सुद्धा घोषित केले होते. इंग्रज सरकारने धाऱ्याला पकडण्यासाठी उचललेलं प्रत्येक पाऊल, प्रत्येक योजना अयशस्वी होत होती. पंधरा वीस दिवस दबा धरून बसलेल्या पोलिसांना धाऱ्या सापडत नव्हता. धाऱ्याला पकडायला इंग्रज पोलिसांच्या नाकी नऊ आले होते. त्यामुळे पोलीसही चवताळले होते. रानावनात दिसणाऱ्या आदिवासींना दम भरत होते, मारझोड करत होते. त्यामुळे धाऱ्या कनवळला होता. अखेर त्याने स्वतः इंग्रज पोलिसांच्या स्वाधीन होऊन शरणागती पत्करायचं ठरवलं होतं. एके दिवशी धाऱ्याने पोलिसांची भेट घेऊन आदिवासींवर होणारा अन्याय व अत्याचार थांबविण्याबाबत विनंती केली आणि म्हणाला की तुम्ही मला शरण या, मी सुद्धा तुम्हाला शरण येतो. मग तुम्ही मला ज्या ठिकाणी न्याल ना त्या ठिकाणी मी तुमच्याबरोबर येण्यास तयार आहे, परंतु माझी एक अट आहे, ती म्हणजे माझे फक्त शिर म्हणजे मुंडकं म्हणजे डोकं कापून न्या, माझे धड मात्र माझ्या जन्मभूमीतच राहू द्या. मग मात्र इंग्रज पोलीस तयार झाले. धाऱ्याला पकडून त्याचे शिर कापले गेले आणि त्वरित पुणे या ठिकाणी सेंट्रल जेलमध्ये नेण्यात आले. त्या ठिकाणी त्या काळात जेलमध्ये इंग्रज जेलर जो कोणी होता त्याच्या समोर वीर धारेरावांचे शिर ठेवण्यात आले. त्या जेलरने धाऱ्याचे शिर पाहिल्याबरोबर धाऱ्याच्या शिराला व आदिवासी समाजाला शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला असावा असा अंदाज वर्तवला जातो. त्याच क्षणी धाऱ्याचे शिर जिवंत होऊन त्या जेलरच्या नरड्यावर उडून बसले व जोराने चावा घेतला. तसाच जेलर घाबरला व जोरात विव्हळला. आपल्या दोन्ही हातांनी जोराने धाऱ्याच्या शिराला पकडून बाजूला झटकले. तेव्हा माझ्या या शिराला माझ्या जन्मभूमीत घेऊन चला असे धाऱ्याच्या शिराने इंग्रज पोलिसांना बजावले. धाऱ्याच्या शिराचा असा रौद्र आणि राक्षसी अवतार पाहून इंग्रज पोलीसही घाबरले होते. त्यामुळे विलंब न लावता पोलीस धाऱ्याचे शिर घेऊन कुमशेतला आले आणि ज्या ठिकाणी धाऱ्याचे शिर पडले होते त्या ठिकाणी या लढवय्या क्रांतिकारकाचा अंत्यविधी करण्यात आला. अशी आख्यायिका वीर धारेरावांची कर्मकथा कुमशेत येथील काही वृद्ध जाणकार लोक सरपंच सयाजी अस्वले, सराजी अस्वले, बुधा बांडे इत्यादी ग्रामस्थ मंडळी सांगतात. इतिहासात कुठेही या वीर धारेरावांच्या कार्यकर्तृत्वाची नोंद झाली नाही, म्हणून ही आख्यायिका मागे पडली असे येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. असा हा गोरगरिबांचा कैवारी धार्या आदिवासी जनतेच्या गळ्यातील जणू काही ताईतच बनला होता. आदिवासी समाजवीर धारेराव बाबांना देव मानतो, आजही मानत आहे. काही वर्षांनंतर धारेराव बाबांच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी धारेराव बाबा आदिवासी जनतेच्या सदैव स्मरणात राहावेत म्हणून कुमशेत गावच्या ग्रामस्थांनी श्रमदानाच्या माध्यमातून एक धारेरावांचे समाधीस्थळ म्हणून एक सुंदर असे टुमदार मंदिर बांधलं आहे. स्मशान म्हटलं की प्रत्येकाच्या मनात अगोदरच एक प्रकारचं भय निर्माण झालेलं असतं, परंतु या धारेराव बाबांचे अंत्यसंस्कार केंद्र म्हणजे समाधी या आधुनिक युगात अकोले तालुक्यातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ व तीर्थक्षेत्र बनले आहे. जणू काही स्वर्गातील इंद्राची बाग नंदनवन या कुमशेत व ठाकरवाडी परिसरात अवतरलं आहे. अगदी तीनही मोसमामध्ये निसर्गाची खरी नवलाई पाहून मन भरून जातं, प्रफुल्ल होऊन जातं. त्यामुळं पर्यटकांच्या चेहऱ्यावरील आनंद हा अगदी ओसंडून वाहत असतो. म्हणूनच दरवर्षी हजारो पर्यटक या निसर्गरम्य परिसरात धारेराव बाबांच्या समाधी स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. पर्यटकांचे खास आकर्षण म्हणजे वीर धारेरावांचे मंदिर.
अहिल्यानगर व ठाणे जिल्ह्यांची सीमारेषा ठरलेला अवाढव्य असा कोकणकडा, आजोबा पर्वत, नापता डोंगर, घोडीशेप, जुडी कलाडगड, कोंबडा डोंगर, गवळीदेव, घनचक्कर डोंगर, मुडा डोंगर, घोडपाऊल, शिपाई बुडी ओढा आणि पाथऱ्या घाट अशी विविध नयनरम्य पर्यटन स्थळे व धारेराव बाबांचे गुरु सदोबा महाराज यांचे समाधीस्थळ पर्यटकांचे लक्ष वेधल्याशिवाय राहत नाही. कळसुबाई व हरिश्चंद्र अभयारण्यातील जैवसृष्टीचा खजिना या धारेराव बाबांच्या पावनभूमीत कुमशेत परिसरात आपल्याला पाहावयास मिळतो. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट अरण्य, महाराष्ट्राचे मानचिन्ह शेकरू आपल्याला या अरण्यात पाहावयास मिळतो. तसेच वाघ, बिबट, रानडुक्कर, तरस असे अनेक प्रकारचे प्राणी आणि विविध प्रकारचे पक्ष्यांचे आपल्याला दर्शन नक्कीच घडते. खरी ग्रामीण जीवनशैली कशी असते याची जाणीव आपल्याला होते. या तीर्थक्षेत्राचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर पुढील परिसरात साधारणतः शंभर किलोग्रॅमपेक्षा जास्त वजनाचा शेंदूर फासलेला गोल गरगरीत दगड ठेवलेला आहे. भाविक भक्ताने वीर धारेराव बाबांचे नाव घेऊन एखादी इच्छा मनोमन व्यक्त करायची आणि ती दगडाची गोटी उचलण्याचा प्रयत्न करायचा. जर त्या भक्ताच्या मनातील इच्छा मनोकामना धारेराव बाबांच्या कृपेने पूर्ण होणारी असेल तर ती दगडाची गोटी उचलते, अन्यथा उचलत नाही. अशी एक या दगडाच्या गोटीची आख्यायिका वृद्ध आणि जाणकार लोक या ठिकाणी सांगतात. चैत्र महिन्यामध्ये कुमशेतकर मंडळी संपूर्ण महिनाभर आठवड्याचा एक दिवस असे धारेराव बाबांसाठी पाच रविवार पाळीक दिवस म्हणजे मोडे पाळतात. या मोड्याच्या दिवशी शेतात कोणत्याही प्रकारचे कुठलेच काम केले जात नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात क्रांतिकारी चळवळी व बंडात उडी घेऊन आदिवासी समाजाचे दुःखाश्रू पुसणाऱ्या, स्वतःचे मुंडके वैऱ्याच्या हाती कापून देणाऱ्या वीर धारेराव बाबांनी इतिहास घडवूनही या आदिवासी क्रांतिकारकाची नोंद इतिहासात झाली नाही. तरी कुमशेत ग्रामस्थांना, सह्याद्रीतील माझ्या आदिवासी बांधवांना व पर्यटक म्हणून मनमुराद निसर्गाचा आनंद लुटणाऱ्या पर्यटक मित्रांना एकच विनंती की पर्यटन स्थळाच्या माध्यमातून वीर धारेरावांचा इतिहास जिवंत करून बाबांच्या कार्यकर्तृत्वाची ख्याती जगभर पसरवावी आणि आपले सहकार्य द्यावे.